डायबिटीस कशामुळे होतो? डायबिटीस होऊ नये म्हणून आधीच अशी घ्या काळजी. मधुमेह आता एक गंभीर आजार बनलेला आहे. भारतात मधुमेहाचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. जगभरात लाखो लोकांना मधुमेह आहे. जागतिक आरोग्य संघटनेच्या अहवालानुसार सुमारे बेचाळीस कोटी दोन लाख लोकांना मधुमेह आहे. मधुमेह ही एक जागतिक समस्या बनली आहे. मधुमेह झाल्यानंतर त्यावर कोणताही उपचार नाही. टोकियो मेट्रोपॉलिटन युनिव्हर्सिटीच्या काही संशोधकांनी वाढत्या वयामुळे होणाऱ्या मधुमेहाविषयी अभ्यास केला आणि त्यांना असे काहीतरी सापडले जे वृद्धांमध्ये मधुमेह टाळण्यास मदत करू शकते. स्वादुपिंड हा इन्सुलिन सोडून रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित करण्यास मदत करतो. इन्सुलिनच्या कमतरतेमुळे मधुमेहाचा धोका वाढतो. या पेशी अंतस्त्रावी पेशी आहेत जे इन्सुलिन हार्मोन तयार करतात. वाढत्या वयानुसार या पेशी नष्ट होऊ लागतात, ज्यामुळे वृद्धत्वात मधुमेह होऊ शकतो. अभ्यासात वय आणि लिंगाच्या आधारे मधुमेह होण्याचा धोका किती असतो याबाबत निरीक्षण करण्यात आलेलं आहे. यामध्ये असे समोर आले आहे की या पेशींची हानी महिलांमध्ये अधिक होते. या पेशींचे नुकसान टाळण्यासाठी प्रयत्न करणे गरजेचे आहे, ज्यामुळे मधुमेह होण्यापासून बचाव होऊ शकतो. व्यायाम केल्याने शरीर सक्रिय राहते, त्यामुळे आपली चयापचय क्रिया देखील चांगली राहते. व्यायामामुळे आपल्या पेशींची इन्सुलिन संवेदनशीलता देखील वाढते, ज्यामुळे रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित राहण्यास मदत होते. वजन कमी करण्यात ही व्यायाम करणे महत्त्वाचे आहे. दररोज तीस मिनिटे व्यायाम केला पाहिजे. जास्त वजन हे मधुमेहाचे एक प्रमुख घटक आहे. तुमचे वजन जास्त असल्यास वजन कमी करण्याचा प्रयत्न करा. यासाठी तज्ज्ञांचा सल्ला घ्या. त्यासाठी आहाराचे नियोजन करू शकता. यामुळे तुम्ही निरोगी राहाल आणि तुमचे वजनही कमी होईल. जेवताना अनेक वेळा आपण एकाच वेळी खूप जेवतो, नंतर बराच वेळ काहीही खात नाही. यामुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी अचानक वाढते, त्यामुळे मधुमेहाचा धोका असतो. एकाच वेळी जास्त खाण्याऐवजी थोड्या अंतराने थोडे जेवण घ्या. धूम्रपानामुळे इन्सुलिन प्रतिरोधक क्षमता वाढते, ज्यामुळे आपल्या शरीरातील पेशी इन्सुलिनचा योग्य वापर करू शकत नाहीत आणि रक्तातील साखरेची पातळी नियंत्रित राहत नाही. म्हणून जर तुम्ही धूम्रपान करत असाल तर तुमच्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन ते सोडण्याचा प्रयत्न करा आणि तुम्ही धूम्रपान करत नसल्यास निष्क्रिय धूम्रपान देखील टाळण्याचा प्रयत्न करा.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.